उचला आणि कुठेतरी ठेवून टाकून या.
हा ते वाकड्या लोकांना देव देव करून होत नाही आणि त्या जायला टाकतोस कुठे?
अरे कुठं म्हणजे काय विचारतो, पोलग्याला कुठल्या तरी छाल्यात नेऊन टाकून या.
हा आल्याच नेऊन टाकून या.
आता बाईन सांगितलेलं आहे म्हटल्यावर पोलग्याच्या छालीची तयारी करायला हवी,
करायलाच पाहिजे.
करायला हवी.
म्हणून तयारी करायला म्हणून पुढे गेलो आणि पुढे जाऊन बघतो तर काय, पोलग्याच्या छालीचा कपडा ठेवलेला आहे.
बरोबर आहे. काय? अरे वाकड्या, मग काय केलं?
अरे म्हणून काय केलं, आता म्हटलं वेळ चालवायला हवी, म्हणून काय केलं,
हा, हवी हवी हवी. हा,
काय केलं?
माझं शर्ट घेतलं आणि माझ्या पोरग्याला जाऊन घातलं.
हा
पोरग्याला जाऊन घातलं.
आणि गुलाबाची इन करायला गेलो तर काय, अरे इन करायला गेलो तर काय,
काय? अरे काय?
काय?
गुलाबान चड्डीच नाही घातली.
अरे हे वाकड्या, अरे लहान पोरगा कोण कशाला बघते?
अरे कुणी बघितलं नाही म्हणून काय झालं, माझ्या पोरग्याला शाळेत असं हलवीत डुलवीत नाही येत.
होय. हा
हा,
लोक काय म्हणतील?
लोक काय म्हणते, हलवीत डुलवीत शाळेत आलाय,
वाकड्याचा पोर.
बरोबर बरोबर आहे.
हा उद्या बाईला चक्क बिकल आली तर केवढ्याला बोला.
हो हो हो,
हा साधारण गोष्ट आहे काय ती.
नाही नाही नाही,
हे आता म्हटलं पोरग्याला काहीतरी भीती दाखवायला हवी,
हा
बरोबर आहे.
म्हणून पोरग्याला सांगितलं, अरे हे बाबू,
काय? हा
हा हा हा हा
अरे तू चड्डी घाल, अरे हे बाबू, अरे तू चड्डी घाल, नाही तर ही सगळी लोक
हा
हा, अरे हे वाकड्या,
तुझी मुंबई बघती.
म्हणजे भीती दाखवली पोर गेला.
भीती दाखवलं.
भीती दाखवली आणि मुंबई शब्द ऐकल्याबरोबर पोरगा माझा पटकन घाबरला.
हा हा, म्हणजे मुंबई शब्दाला घाबरला.
अरे मुंबई शब्दाला लगेच घाबरला आणि आतमध्ये जाऊन चड्डी घालून आला.
हा, बरोबर.
शाबास.
आता म्हटलं गुलामाची हिन करायला हरकत नाही.
आता काय हरकत नाही.
पोरग्याला सांगितलं, मी आताच गुलाकडनं आलेला आहे,
हा,
बरोबर आहे.
सकाळपासून भाकरी तुकडा माझ्या पोटात नाही, वाय झाला भाकरी तुकडा खाय बोल्या,
नाही आहे.
हा
तू बाहेर इथं खाल्यात उभं राहायचं,
बरोबर
खाल्यात उभं राहायचं.
खाल्यात उभं राहायचं. पोरगा जाऊन आपला गप गुमान उभा राहिलेला, मी आपला भाकरी तुकडा खायला म्हणून घरात आलेला,
उभं राहिला.
बरोबर.
तर माझ्या घराच्या बाजूला आहे ना हवे लसता आहे, हवे लसता
हा काय?
म्हणजे येण्या जाण्याचा रस्ता.
याला जाणार यांचा लागता, तर त्या लत्त्याला आहेत ना
हा
हा,
चार कॉलेजच्या पोली चालल्या होत्या, चार कॉलेजच्या पोली.
किती?
यार
पोली पण काय बघतील, अरे पोलींना बघितल्या बरोबर पोलगा माझा फुल घालला,
हा हा, काय?
काय मुलगा जरा खुश झाला.
आई चप्पल तू झाला तोच
हा हा
हा
नेते, म्हणजे याला पिता झाला, पोलग्यान चलवला.
हा
हा,
या एवढ्या गोल्या गोमट्या पोली जातात तरी कुठं,
हा चौकशी करायला पाहिजे.
बरोबर.
चौकशी करायला पाहिजे.
करायलाच हवी.
म्हणून पोलगा माझा वाट फुलं गेला आणि ताईंना जाऊन सांगितलं, म्हणजे
हा
काय सांगितलं?
विचारलं ताईंना, अहो ताई नो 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 no,
हा हा
काय? नु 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 नु
आणि एक असतीचा ताई नु म्हणाला असता चाल होत्या ना, मग ताई नु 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 म्हणाला.
मग हा
आणि पोलग्यांना पटकन विचारला, अहो ताई नु नो
काय?
हा,
तुम्ही जायच्या तरी कुठं?
मग
पोलीने काय सांगितलं नाही?
काय सांगितलं नाही?
काय सांगितलं नाही?
अरे काय सांगितलं नाही?
अरे काय सांगितलं नाही?
अरे बाबू
हा
हा हा,
आम्ही आहे ना मुंबई बघायला जायचं,
कुठं?
अरे
मुंबई बघायला.
मग
वाकड्या.
अरे मुंबई शब्द बघितला, ऐकलं ना ऐकला, तर पोरगा माझा पटकन घाबरला
हा
काय?
मुंबई शब्दाला.
हा,
आणि मुंबई शब्द ऐकल्याबरोबर पोरग्यान माझी पटकन खाली गेला.
काय?
आणि सध्या लगेच घाबरला आणि पोलीला सांगितलं, अहो हो ताई नो,
म्हणजे घाबरला नाही. हा, काय?
हा
मला ना एवढी 800 रुपयाची तिकीट घालून मुंबईला जातावात का त्याला,
हा
मग
तुम्हाला मुंबईत बघायचंय ना, मग ही बघा ना माझी मुंबई.
हा,
पोरगाला जांबीचा तुझा.
अरे पोलगा जरी दांबीत असला ना तरी कॉलेजच्या पोलीचा
हा
हा
माझ्या पोलग्याला ऐकणार आहे तो.
म्हणजे
अरे पोलीने काय सांगितलं नाही?
काय सांगितलं नाही?
अरे काय सांगितलं नाही?
हा
अरे हे बाबू, आम्हाला एवढ्या बालक्या मुंबईला नाही जायचं, आम्हाला मोठ्या
हा बिल्डिंग असते तिकडे.
मोठ्या बिल्डिंग वाल्या मुंबईला जायचं.
हा हा
हा
त्याच्यावर पोलगा पण माझा पोलको गप बसणार आहे होय.
हा
त्या पोलींना, अरे पोलींना पटकन सांगितलं, अहो ताईडू ताईडू, तुम्हाला बालक्या मुंबईला नाही ना जायचंय, तुम्हाला मोठ्या मुंबईला जायचंय ना, वाईट 5 मिनिटं थांबा, पप्पा माझं घरात भाकरी खाताय, शाळेत सोडायला बाहेर आले की लगेच मोठी मुंबई जातो.
काय सांगितलं? हा हा
अरे तसाच पोलग्याला झाला आणि शाळेत घेऊन गेलो,
हा
शाळेत घेऊन गेलास
शाळेत घेऊन गेलो आणि पोलग्याचं ऑपरेशन करून आलो.
काय?
ऑपरेशन.
अरे वाकडे ऍडमिशन.
अरे गुला माणूस तच तुमच्या एवढा मी शिकलेला आहे.
हा
नाही
पहिल्याच दिवशी बाईने ठरवलं नाही
हा
काय
या नवीन पोलग्याची परीक्षा घ्यायला पाहिजे.
बरोबर.
इकडे पहिल्या दिवशी परीक्षा.
अरे पहिल्याच दिवशी परीक्षा शाळा पण अशी साधी तुझी शाळा नव्हे.
हा
हा हा
मग
अरे सगळं मोबाईलवर अभ्यास कर शिकवतात,
बरोबर बरोबर.
होय काय मोती.
मोठी शाळा. बाईने ठरवलं नाही ह्या पोलग्याला काहीतरी प्रश्न विचारायला पाहिजे.
हा
आणि बाईने पोलग्याला माझ्या पहिला प्रश्न विचारला नाही,
काय
काय विचारलं नाही?
सांग पाहू बाबू, तुमच्या घरात सगळ्यात लहान माणूस कोण?
हा हा
वाकड्या प्रश्न एकदम सोपा आहे बघ.
अरे प्रश्न जरी सोपा असला तरी पोलग्याला माझ्या काय उत्तर दिला तुला माहितीये का?
हा काय दिला
काय दिलं?
अहो बाईनू बाईनू, आमच्या घरात सगळ्यात लहान माणूस लहान माणूस म्हणजे माझा पप्पा.
हा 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 अरे हे वाकड्या, काय डोक्यावर पडलायस?
अरे गुलामानू मी पण त्याच विचार केली.
म्हणजे तुला पण समजते.
अरे माझ्या पाचचा माझा पोर माझ्यापेक्षा मोठा तरी कधी
हा
झाला केव्हा
झाला? बाईने पटकन विचारलं नाही, अरे हे बाबू, तुमच्या घरात सगळ्यात लहान माणूस तुझे पप्पा कसं काय?
काय रे? हा बाईंचं पण बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा
त्याच्यावर पोलग्यान माझ्या काय सांगितलं?
काय?
अहो बाईनू बाईनू, मी माझ्या पप्पांना लहान का म्हणतो माहितीये?
हा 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 हा
कारण रोज रात्री झोपताना ते मला एका कोपऱ्यात टाकतात आणि स्वतः मम्मीच्या कुशीत शिरतात. अरे झालं काय म्हणजे काय विचारतो?
मग
अरे माझ्या बुलमुसावर पाणी उलकातलं ना तर बुलमुस माझ्या चुकायला टाकली ना, तर रात्री थंडीत गिरं गालाटलो तर बाईच्या बुलमुसात शिरलो, तेवढं पटकन गुलामान बघितला.
हा हा म्हणजे हुरहुरा मारला का काय? हा
असू दे, मी काय म्हणतो, मला इथं एवढ्या गडबडीन कशाला बोलवलं बाई?
काय? अरे वाकड्या, आपल्या देवबापाने मोठी कामगिरी सांगितली बघ.
देव पप्पानी कामगिरी
होय,
हा
आणि तिने कोणती
16 सहस्र 360 गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललेत बघ.
टाकीन तुझा गुणगुणा बोलून.
काय झालं?
काय झालं?
बाई माणसाबद्दल कसं बोलायचं?
कसं बोलायचं?
हा मला काय सांगतो, 16 सतलं 308 गावलेली काहीतरी ताट करून निघाले.
काय सांगतोय? हा बरोबर. अरे हे आठ माठ म्हणजे शिंगार करून.
काय
अरे म्हणजे थाटमाट करून निघाले.
हा
मला वाटलं ताट करून निघाले. अरे पण त्या गवल्याच्या बोली ऐकतो कुठं?
सुद्धा दाखवून.
वाकड्या बघ, या काठीच्या टोका बघ.
आता जर कोणाच्या भोकाकडे बघायचं, मग हे तुझ्या कातीला भोक लावाय आला असलं मला लगेच दिसत.
अरे हे टोकाकडे तेवढं बरं दिसत. हा बघशील ना?
मग.